हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Explicitly. Explicitlyचा मराठीत अर्थ स्पष्टपणे, उघड उघड किंवा निसंदिग्धपणे होत आहे. Explicitlyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was explicitly forbidden to attend the party. दुसरा वाक्य आहे, You were explicitly instructed to wait here. तिसरा वाक्य आहे, I am striving to explain explicitly. चौथा वाक्य आहे, I explicitly told you not to leave the room.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.